त्यावेळी सनकादिक महाराज नारद महर्षींना या भागवताचा विधी सांगायला लागले. ऐका जरा लक्षपूर्वक. सांगितलं, महर्षी, भागवत कथा करायची आहे ना, मग मुहूर्ताची गरज नाही तशी तर. मी नेहमी सांगत असतो, मुहूर्ताच्या भानगडीत पडायचं नाही. एखादं चांगलं कर्म आहे ना, चांगलं काम आहे ना, भगवंताची भक्ती करायची आहे, पूजा करायची आहे, सत्संग करायचा आहे, दुसऱ्याला मदत करायची आहे, दुसऱ्याच्या संकटात धावून जायचं आहे, परोपकार करायचा आहे, मग मुहूर्ताची गरज नाही. तिथं मुहूर्त पाहत बसू नका की आज दिवस चांगला नाही, आज भजन नाही करायचं. बरं का, जो दिवस, ज्या दिवशी आपण परमात्म्याचं चिंतन स्मरण करत नाही, ते दिवस आपल्या जीवनातला वांज दिवस आहे म्हणतात, वंद्य दिवस आहे. तुपाशिवाय भोजन वंद्य असतं म्हणतात, पुत्राशिवाय स्त्री वंद्य असते, तसं परमात्म्याच्या नामचिंतनाशिवाय गेलेला दिवस वंद्य असतो, वांज असतो. आणि म्हणून बरं का, एकही दिवस आपल्या जीवनातला भजनाशिवाय जाऊ नये याची काळजी माणसाने घेतली पाहिजे. म्हणजे आज दिवस चांगला नाही ना, आज भजन नाही करायचं, आज दिवस चांगला नाही म्हणून आज पूजा नाही करायची. मुहूर्ताच्या भानगडीत पडू नका. जीवनाचं वाटोळं करून टाकलं लोकांनी मुहूर्ताच्या भानगडीत पडून. बरं का, आता 2 वर्षाच्या अगोदरचं उदाहरण आहे, मी नेहमी सांगत असतो. मुला मुलीचं लग्न जुळलं होतं, साक्षीगंध झालं बरं का, आणि मुहूर्त निघत नव्हता म्हणून लग्न लांबणीवर टाकलं. मुलाला धीर निघाला नाही, त्यानं दुसरीच घेऊन गेला बरं का, आणि मुलीला धीर निघाला नाही, ती तिसऱ्याबरोबरच गेली बरं का. हे मुहूर्ताच्या भानगडीत पडल्याचा परिणाम आहे. काही गरज नसते तसं तर, काही गरज नसते बरं का, मी नेहमी सांगत असतो. पण आपलं तर सगळं तेच सुरू आहे आणि मुहूर्त पाहतातही, आणि मुहूर्त पाहून मग आता लग्नाचा मुहूर्त काढतात आणि लग्न मुहूर्तावर लावतात का? 10:30चं लग्न 4:30 वाजता. मग कशाला घालवले होते एवढे दिवस मुहूर्त पाहण्यात? कशासाठी काढला होता मुहूर्त? मग करायचं आहे तर त्या पद्धतीचं करा तरी, नाही का? अरे झालं तरी पाहिजे ना मग, नाही तर मग काही काढायची गरज नाही. आमच्या राष्ट्रसंतांनी ग्रामगीतेत लग्नाचा मुहूर्त सांगितलेला आहे बरं का. प्रसन्न हवा पाणी ऋतू हाची विवाहाचा मुहूर्त, बाकीची झंझट फालतू समजतो आम्ही. राष्ट्रसंत सांगतात, ज्या दिवशी हवा पाणी ऋतू प्रसन्न असेल, वातावरण स्वच्छ असेल, चांगलं असेल, करून टाका मुला मुलीचं लग्न, काही फरक पडत नाही. आणि ज्यांनी ज्यांनी मुहूर्त काढला नाही त्यांना काही लेकरं झाली नाही का? होतात, होतात, 10-10 12-12 लेकरं आहे बरं का, सगळ्यांनाच होतात, काही फरक पडत नाही बरं का. मोठं काम आहे आश्रमाचं, मी नेहमी सांगत असतो बरं का. मला लोक म्हणतात, तुम्ही कोणता मुहूर्त पाहिला होता म्हणते बांधकाम करायच्या वेळेस, भूमिपूजनाच्या वेळेस. मी त्यांना सांगितलं, मी मुहूर्ताच्या भानगडीत पडत नसतो. मला माहिती आहे मी हाती घेतलेलं कार्य चांगलं आहे, या जगाचं हित त्या कार्यापासून होणार आहे हे मला माहिती आहे. म्हणून कुठल्याच मुहूर्त काढला नाही बरं का, कुठल्या प्रकारची बरं का त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीची पूजा वगैरे नाही. सत्यपाल महाराजांना कॉल केला, सांगितलं, बाबा तुमची तारीख कधी खाली आहे सांगा.
ज्या दिवशी तुमची कीर्तनाची तारीख खाली असेल त्या दिवशी या, भूमिपूजन तुमच्या हातानं करून द्या आणि करून टाका म्हणलं तिथंच कीर्तन. बरं का, कुठल्याही प्रकारचा मुहूर्त नाही, काम चालू आहे, कुठल्याही प्रकारचा अडथळा अजूनपर्यंत निर्माण झालेला नाही, सगळं व्यवस्थित पार पडत आहे. 2 वर्षात 19 लाखाचं काम केलं बरं का, चालू आहे, काही फरक पडत नाही, काही गरज नाही बरं का मुहूर्त काढायची. पण आपण विनाकारण भानगडीत पडत असतो आणि म्हणून भागवत करायचं आहे ना, मग मुहूर्ताची गरज पडत नाही, मुहूर्ताची गरज पडत नाही. ज्या वेळेस तुम्हाला इच्छा झाली त्यावेळेस कथेचं आयोजन करा. आपली आपली कथा तिथीवरची आहे, त्यामुळं आपला प्रश्न नाही. आपली कथा तर रामनवमीच्या निमित्ताने आहे, तिथीवरची आहे, त्यामुळे इथलं नाही, इथलं तर चालूच राहणार आहे ही परंपरा. पण इतर ठिकाणी बऱ्याच गावामध्ये कथा ही करतात, पण त्यांचा कुठल्याही प्रकारचं तिथी नसते, तारीख नसते बरं का, ते त्यांच्या मनानं करत असतात. म्हणून मी त्यांना सांगत असतो की ज्यावेळेस गावातल्या लोकांना वेळ आहे, त्यांची सगळी कामं संपलेली असेल, ते कथा श्रवणासाठी येऊ शकेल, अशा वेळेस कथेचं आयोजन करा. नाही तर मग लोक म्हणतात आमची तिथी आहे, आमची तिथी आहे, आणि लोकांचे कामाचे दिवस आहे, 4 बायान 3 माणसं, मग एवढा मोठा मंडप, एवढी मोठी साऊंड सिस्टीम, एवढा खर्च केला, एवढे सत्संगतीवाले महाराज आणला, काय फुकट झालं का सगळं? एक न एक रुपया इथं आपण घालवला आणि 4 बायान 3 माणसं, बरं का. म्हणून मी नेहमी सांगत असतो की कथेच्या मंडपात लोक असले पाहिजे, कारण कथा लोकांच्यासाठी आहे, लोकांच्यासाठी आहे. मग ज्यावेळेस लोकांना वेळ असेल त्यावेळेस कथेचं आयोजन करायचं. ऐका जरा लक्षपूर्वक, सुंदर मंडप द्यायचा, सुंदर व्यासपीठ असलं पाहिजे, सगळं सुंदर असलं पाहिजे. लोक प्रश्न करतात, महाराज हे कशाला सुंदर पाहिजे म्हणते. पूर्वीच्या काळी तर लोक एखाद्या झाडाच्या खाली बसायचे, दगडावर बसायचे आणि आनंदानं कथा श्रवण करायचे, हे कशाला पाहिजे म्हणते. पूर्वीचा काळ निराळा होता, आज काळ बदललेला आहे. खूप जास्त हुशार झाले लोक. थोडं जरी आमच्या सत्रामध्ये बरं का या 2 तासामध्ये कमी जास्त झालं ना, व्यासपीठाहून खाली उतरल्याबरोबर म्हणतात महाराज हे जरा बरोबर नाही झालं म्हणते. एवढे हुशार झाले की नाही लोक. म्हणून सगळं चांगलं पाहिजे, मंडप छान पाहिजे. का पाहिजे? मी नेहमी सांगत असतो की जसं वातावरण मंदिरामध्ये असतं तसं वातावरण भागवताच्या मंडपामध्ये असलं पाहिजे. जशी प्रसन्नता, जशी स्वच्छता, जसं वातावरण मंदिरामध्ये असतं, तिथं गेल्यानंतर असं वाटतं की दिवसभर इथंच बसून राहावं, वाटतं की नाही मंदिरात? तसंच वातावरण भागवताच्या मंडपात रस्त्यानं जाणाऱ्या माणसालाही असं वाटलं पाहिजे की तिथं जाऊन थोडंसं बसावं, अशी इच्छा रस्त्याच्या माणसालाही झाली पाहिजे. एवढं सुंदर वातावरण मंडपात, याच्यासाठी मंडप सुंदर पाहिजे असते. मी नेहमी सांगत असतो प्रत्येक ठिकाणी सगळं चांगलं पाहिजे बरं. काही चांगलं करायचं, व्यासपीठ सगळं चांगलं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगू का? याच्यापेक्षाही सगळ्यात जास्त महत्त्वाचं, या व्यासपीठावर ज्या महाराजाला आणून बसवायचं आहे ना, तो महाराज लायकीचा असला पाहिजे. एवढं करत जा, एवढं जरा पाहून करत जा बरं का. नाहीतर 15 मिनिटाचं प्रवचन ऐकलं मोबाईलवर चांगला आहे म्हणते महाराज, चांगली कथा करते, चांगला कीर्तन करते. 15 मिनिटाचंच ऐकलं व्हिडिओ आणि केला मग महाराजाला फोन. आणि महाराजाचे नाटकं गावापासूनच सुरू होते मग, बरं का. पाहता तुम्ही आता इकडे कार्यक्रमाच्या ठिकाणी, इकडे आल्यानंतर चार चार वेळा आंघोळ. एका गावामध्ये मी गेलो होतो बरं का, एकानं सांगितलं, "महाराज, तुम्ही किती वेळा आंघोळ करता?" म्हणे. मी सांगितलं, "सकाळी करतो" म्हणलं एकदा. नाही म्हणे, मागच्या वर्षीचा महाराज चार वेळा करत होता म्हणे. काय लागते अंगाला? Room and stage, room and stage, room and stage. एवढ्या प्रवासात काय लागते महाराजाच्या अंगाला आंघोळ करायला चार चार वेळा? बरं का, तिकडे गावाकडे 8-8 दिवस करत नाही, 8-8 दिवस. इकडे धोत्रावर धोत्र, धोत्रावर धोत्र, काटाचे धोत्र, भारी भारीचे धोत्र. आणि तिकडे बरमोड्यावर फिरतात आमचे महाराज लोक. जरा गावाकडे जाऊन बघत जा, बघत जा. महाराज या व्यासपीठावर आणून बसवत असताना कधीतरी माहिती काढत जा त्याची, बरं का. किती विचित्र प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे. किती उदाहरणं देता येतील तुम्हाला, नावासहित सांगता येतील. किती महाराज लोक आहेत जे तोंडात तंबाखू ठेवून कथा करणारे आहेत, बरं का. किती महाराज लोक दाखवता येतील उदाहरणासहित, नावासहित, बरं का. कितीतरी महाराज लोक व्यसन करणारे आहेत, बरं का. फक्त तुम्हाला शिकवणं सुरू आहे की असं वागा, तसं करा, हे करा, ते करा, आणि महाराज वागायला तयार नाही. लोक म्हणतात, ऐकणारे सुधरत नाही म्हणते. किती वर्षापासून कथा चालू आहे म्हणते, अजूनही सुधारले नाही म्हणते. मी त्यांना सांगितलं, सांगणाराच सुधारलेला नाही आणि जोपर्यंत सांगणारा सुधारणार नाही, तोपर्यंत ऐकणारे सुधारणार नाही. म्हणून राष्ट्रसंत ग्रामगीतेत सांगतात, वक्ता असावा आचारशील, तरीच श्रोत्यावरी परिणाम करेल, नाहीतरी होईल टिंगल जनते माझी तयाची. राष्ट्रसंत ग्रामगीतेत सांगतात, वक्ता आचारशील असला पाहिजे, त्याला सांगण्याचा अधिकार असला पाहिजे. अधिकार शब्दाचा अर्थ माहिती आहे ना? माहिती आहे ना? कशाला म्हणतात अधिकार? आधी करणं आणि नंतर दुसऱ्याला शिकवणं याला अधिकार म्हणतात. एक बाई नाथ महाराजांकडे आली, सांगितलं, "महाराज, मुलगा गुळ खातो म्हणे, जरा समजून सांगा." नाथ महाराजांनी सांगितलं, "बाई, 8 दिवसानं घेऊन ये" म्हणे. बाई घरी गेली ना, 8 दिवसानं घेऊन आली. नाथ महाराजांनी मुलाला जवळ घेतलं, असं मांडीवर बसवलं, त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि सांगितलं, "बाळा, गुळ खाऊ नको रे, चांगलं नाही" म्हणे. बाई बाजूलाच उभी होती. सांगितलं, "महाराज, अहो, एवढेच दोन शब्द बोलायचे होते तर 8 दिवस कशाला लावले? त्याच दिवशी का सांगितलं नाही?" नाथ महाराजांनी सांगितलं, "बाई, त्या दिवशी मी सुद्धा गुळ खात होतो" म्हणे.
त्या दिवशीपासून पहिल्यांदा मी गुळ खाणं बंद केलं, तेव्हा कुठे या मुलाला सांगण्याचा अधिकार मला प्राप्त झाला. याला अधिकार म्हणतात, याला अधिकार म्हणतात बरं का. दुसऱ्याला शिकवायचं आहे, दुसऱ्याला सांगायचं आहे, मग त्या पद्धतीचं पहिल्यांदा महाराजाचं आचरण असलं पाहिजे, तसं त्याचं वागणं असलं पाहिजे, त्यानं ती कथा जीवनात उतरवलेली असली पाहिजे, तो आचारशील असला पाहिजे, तेव्हा कुठं दुसऱ्याला सांगण्याचा त्याचा अधिकार आहे, तेव्हा कुठं श्रोत्याच्या मनावर त्याचा परिणाम होत असतो. नाहीतर आयुष्य जरी गेलं ना कथा ऐकण्यात तरी काही फरक पडणार नाही, काही फरक पडणार नाही आहे. कितीतरी महाराज लोक बरं का, फार बिकट परिस्थिती निर्माण झाली. मी नेहमी सांगत असतो, लोक महाराज लोकांना घरी ठेवायलाही तयार नाही, इथं ठेवतात. मागच्याही वर का मी 5-6 वर्षाच्या अगोदर आलो, दोन्ही वर्ष मी काकाकडे होतो. खूप छान व्यवस्था असते, कुठल्याही प्रकारे त्रास त्या ठिकाणी अजिबात नाही. मगाशी आमचे वरुड जहागीरचे पंकज भाऊ आले होते बरं का, ते चर्चा करत असताना मला बोलत होते, केवढा सुंदर स्वभाव आहे म्हणे काका काकूचा, केवढा सुंदर परिवार आहे, व्यासपीठावरून एक शब्दही खोटा बोलणार नाही बरं का. ते स्तुती करत होते बरं का. मागच्या वर्षी एकदा फक्त भेट देण्यासाठी आले होते, तेवढाच संबंध, परंतु एका दिवसाच्या भेटीत सगळा परिवार कशा पद्धतीचा आहे लगेच लक्षात आलं बरं का. सगळ्या सुविधा उपलब्ध आहे, कुठल्याही प्रकारे तिळभरही त्रास नाही, सगळं व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे. नाही तर घरी महाराजाला ठेवायला तयार नाही लोक. नाही, आता 2-3 कार्यक्रमाच्या अगोदर एका गावामध्ये गेलो आम्ही, आमची व्यवस्था मराठी शाळेत होती, मराठी शाळेत हे सगळे होते आणि मी तिथंच होतो बरं का. तिथंच बाहेरच आंघोळ करायची, तिकडे बाहेरच करायचं सगळं बरं का. घरात ठेवत नाही, ठेवत नाही. कारण सांगतो, कारण सांगतो बरं का. मी एकाला विचारलं का ठेवत नाही म्हटलं घरात, त्यावेळेस त्यानं सांगितलं, महाराज 3-4 वर्षाच्या अगोदर एक महाराज आला, घरात ठेवला म्हणे आणि तिथलीच बाई घेऊन गेला, तेव्हापासून बंद केला म्हणे घरात ठेवून, तेव्हापासून बंद केलं. आणि त्याचा परिणाम आम्हाला भोगावा लागत आहे, आम्हाला भोगावा लागत आहे. ज्या गावात गेले त्या गावात उकीर काढला आमच्या महाराज लोकांनी बरं का. एक म्हातारी सांगे, महाराज तुम्ही बोलत नाही म्हणे जास्त. मी त्याला सांगितलं तसं काही नाही, मी तुमच्याच सारखा आहे, तसं काही समजून घ्यायचं कारण नाही बरं का. माझा स्वभाव तुम्हाला माहिती आहे अजिबात बरं का. तसं काही नाही की महाराज बोलत नाही हे महाराज आहे ना आम्ही असं आहे तसं आहे, तसं नाही बरं का. सांगणाराची हुशार झाला ना ऐकणारा तो वाया गेला, ऐसा समज ज्याने केला बुडाला तो अहंकारी, राष्ट्रसंत ग्रामगीतेत सांगतात. त्यामुळं आम्हाला तसं काही नाही, तुम्ही सारखेच मी सारखाच आहे, आपल्यामध्ये काही अंतर नाही आहे बरं का. माझा संच आणि मी सारखा आहे. मी नेहमी सांगत असतो, बऱ्याच ठिकाणी आम्ही जातो, तिथं जी प्रथा पद्धती पडलेली आहे, महाराज एका खोलीत बसतो, सण खातो आणि हे संच दुसरीकडंच, त्यांची व्यवस्था आहे की नाही, काय आहे की नाही ते त्यांचं त्यांना माहिती आहे. महाराज विचारतही नाही. एका गावामध्ये गेलो बरं का, मला सगळं आणून दिलं, माझी नाश्त्याची व्यवस्था, माझी सगळी व्यवस्था, आणि यांना काहीच नाही.
ते त्यांना विचारलं, यांचं त्यांचं नाही म्हणे, तुमच्यासाठीच आहे. मी त्यांना व्यासपीठावरून सांगितलं दुसऱ्या दिवशी, नरेश महाराजांना तसं समजायचं नाही म्हटलं की संच आणि नरेश महाराज वेगळा आहे म्हणून, बरं का. ते आणि मी सारखाच आहे. जशी माझी व्यवस्था तशीच त्यांची व्यवस्था, तशीच त्यांची व्यवस्था. मी त्यांच्यासोबत बसून नाश्ता करतो, त्यांच्यासोबत बसून जेवण करतो. जे मी खातो तेच त्यांना आहे आणि ते खातात ते मला आहे. म्हणजे महाराज आहे म्हणून महाराजाला माल आणि इकडे सगळं असंच. ते नरेश महाराजाकडे नाही बरं का. आणि ही परिस्थिती निर्माण झालेली आहे बरं का, झालेली आहे. फार बिकट परिस्थिती आहे. महाराज लोक कथा करण्यासाठी गावात आल्याबरोबर यादीच्या यादीच देतात. सकाळचा नाश्ता कशा पद्धतीचा, दुपारचं जेवण कशा पद्धतीचं, रात्रीचा संध्याकाळचा नाश्ता कशा पद्धतीचा, रात्रीचं जेवण कशा पद्धतीचं, मेडिकलच्या गोळ्या औषधी सहित यादी देणारे किती महाराज लोक दाखवू तुम्हाला, किती महाराज लोक दाखवू. ही परिस्थिती निर्माण झालेली आहे बरं का, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो की जरा सावध व्हा. तुम्ही म्हणा महाराज हे असं कसं बोलत आहे, फार महत्त्वाचं आहे. मी त्याच्यासाठीच आलो, तुम्हाला सावध करण्यासाठी आलो बरं का. आणि ते माझं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य मी पार पाडणार आहे. कुणाला राग आला तरी चालेल, समजून घ्या, समजून घ्या. या व्यासपीठावर महाराज बसवत असताना पहिल्यांदा त्याच्या गावी जात जा, गावी जात जा, त्याची माहिती काढा. तो महाराज कशा पद्धतीचा आहे, काय खातो, काय पितो, कुणाच्या संगतीत राहतो, त्याचं आचरण कसं आहे, त्याचं बॅकग्राऊंड कसं आहे, सगळी माहिती काढा. नंतर बोलवा, नंतर बोलवा. जसं मुलीचं लग्न करत असताना मुलाविषयी माहिती काढतो की नाही, कसं आहे, व्यसनी आहे का निर्व्यसनी आहे, कुणाच्या संगतीत राहतो, संस्कारी आहे की नाही, त्याचं आचरण कसं आहे, सगळी माहिती काढतो ना. का? लग्न झाल्यानंतर पश्चाताप करायची वेळ येऊ नये, लग्न झाल्यानंतर मुलगी दिल्यानंतर रडायची वेळ येऊ नये, त्याच्यासाठी सगळी माहिती काढतो ना. तसंच महाराज या व्यासपीठावर आणून बसवत असताना त्याची माहिती काढत जा, काढत जा. फार बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे बरं का, फारच बिकट. कितीतरी उदाहरणं देता येतील, म्हणून समजून घ्या. एका गावामध्ये गेलो, म्हणे महाराज तुम्ही उपवास करून कथा करता का जेवण करता? मी सांगितलं जेवण करतो म्हणलं, दोन टाईम जे आलं ते खातो, तर का जे काय असेल ते खातो, हेच पाहिजे तेच पाहिजे असा काही आमचा नियम नाही. आताच आमच्या काकू आम्हाला विचारण्यासाठी आल्या होत्या, काय करू? एकाने एक भाजी सांगितली, दुसऱ्याने दुसरी भाजी सांगितली, तिसऱ्याने तिसरी भाजी सांगितली, चौथ्याने चौथी भाजी सांगितली, मी दुसरीच सांगितली. काकूला सांगितलं आमची एकही करू नका, तुमचीच करा म्हणलं, आता तुमच्या मनानंच करा बरं का. तसं काही नाही, जे आहे ते बरं का, जे आहे ते खायचं आहे, राहायचं आहे. मी दोन टाईम जेवण करतो म्हटलं. नाही म्हणे, ते दोन दोन वर्षाच्या अगोदर महाराज आला होता, ते उपवास करून कथा करत होता म्हणे. मी त्याला विचारलं मग काय खात होता?
त्यांना सांगितलं, काही नाही महाराज, चिकू खात होता म्हणे, सेब खात होता, केळी खात होता, काजू खात होता, बदाम खात होता, पिस्ता खात होता. आता सांगा बरं, महाराजाला असा माल भेटल्यावर भाजी पोळी कशाला खाणार आहे तुमची? असा माल जर महाराजाला भेटत असेल म्हणून तर क्विंटल क्विंटल, दीड दीड क्विंटलचे आहे. एकही जनावर 1.5 क्विंटलच्या खाली येत नाही कथा करायला, बरं का? कारण असा माल भेटल्यावर काय मग कशाला खाणार आहे भाजी पोळी तुमची? हेच चालू आहे, हेच चालू आहे. म्हणून सावध व्हा, सावध व्हा. कथा श्रवण करत असताना ती कुणाच्या मुखातून करावी फार महत्वाचं, फार महत्वाचं, समजून घ्या. आणि मग असा एखादा चांगला वक्ता आणा, बरं का, आणि त्याच्या तोंडातून कथा श्रवण करा. आणि मग असं जर सगळं आपण त्या ठिकाणी केलं तर कुणाकुणाला फायदा होईल? खूप जास्त फायदे सांगितले भागवतामध्ये.